तुम्ही हे महिनाभर पाठ करा. एवढी बोललेली इंग्रजी आणि हिंदी जरी तुम्ही बोललात तरी ते 20 तारखेला फॉर्म भरणार नाहीत.
I, Nilesh Dnyandev Lanke, having been elected a member of the House of the People,
Ahmednagar Lok Sabha मतदारसंघातून महायुतीच्या सुजय विखे पाटलांचा पराभव करून निलेश लंके विजयी झाले. आज लंके यांनी लोकसभेचा सदस्य म्हणून संसदेत चक्क इंग्रजी भाषेतून शपथ घेतली. निलेश लंकेंनी इंग्रजी भाषेत घेतलेली शपथ सध्या चर्चेचा मुद्दा बनलीय. अहमदनगर मतदारसंघात निवडणुकीच्या प्रचारात निलेश लंके यांच्या शिक्षणावरून त्यांना विरोधकांनी हिणावलं होतं. त्यात सुजय विखे पाटील यांनी भाषणात निलेश लंके इंग्रजीतून कसं बोलणार, त्यांना इंग्रजी येतं का, असा सवाल उपस्थित करत त्यांची खिल्ली उडवली होती. मात्र निलेश लंके यांनी सुजय विखे पाटलांचा पराभव करत थेट दिल्ली गाठली. सभागृहात खासदारांचा शपथविधी होत असताना निलेश लंके यांचं नाव पुकारलं, तेव्हा निलेश लंके यांनी चक्क इंग्रजीतून शपथेला सुरुवात केली.
I, Nilesh Dnyandev Lanke, having been elected a member of the House of the People, do swear in the name of God that I will bear true faith and allegiance to the Constitution of India as by law established, that I will uphold the sovereignty and integrity of India, and that I will faithfully discharge the duty upon which I am about to enter. Jai Hind, Jai Maharashtra, Ramakrishna Hari.
तसंच सुजय विखे पाटील यांच्या या टीकेला थेट शपथ घेण्यापासूनच निलेश लंकेंनी जशास तसं उत्तर दिल्याची सध्या चर्चा आहे. Bureau report, Maharashtra news 24.